रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव सुयोग राणे, पुन्हा एकदा तुमचं तुमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आज आलेला आहे. म्हणजेच आज 7 सप्टेंबर आहे आणि आज ganesh chaturthiचा दिवस आहे. गणपती बाप्पा आपल्या जागेवरती विराजमान झालेले आहे. आणि जसं शहरामध्ये सहजासहजी बघायला नाही मिळत, खरं गावामध्ये प्रत्येक घरी भटजी काका जातात आणि गणपतीची स्थापना करतात. आणि आम्ही भटजी काकांच्या वाट बघतो, एकदा भटजी काका आले, गणपती स्थापना झाली, मग गणपतीची पूजा करायला तयार. तर म्हणजे भटजी काका आलेले आहेत आणि आता गणपतीची स्थापना होणार आहे. हे भटजी काका आमच्या पूर्ण गावामध्ये फिरतात, प्रत्येका गावामध्ये जातात आणि गणपतींची स्थापना करून देतात.
हां, श्री केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः. पाणी सोडा. हां, हात आता हात जोडा. विष्णू.
तर मंडळी, आमच्या गणपतीची स्थापना झालेली आहे आणि गणपतीची स्थापना करताना गणपतीच्या गळ्यामध्ये हे जानवं घातलं जातं. हे आणि कुठे घातलात का मला माहीत नाही, कोकणामध्ये ही प्रथा आहे. आणि गणपतीच्या बाजूला जर तुम्ही बघताय तर महादेव, म्हणजे हा जो नारळ आहे त्याला महादेव मानलं जातं. आणि हे जे आम्ही तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये जे बघितलं, माझी काकी तयार करत होती, ती आहे गौरी. आणि गणपतीच्या बाजूला गणपतीचे आई बाबा म्हणजे महादेव आणि गौरी देखील ठेवले जातात. आणि आता केळीच्या पानांवरती आम्ही जेवणार आहे आणि त्याचा व्लॉग देखील मी टाकणार आहे. तर मंडळी, स्वयं इथे टाइमपाससाठी बसलेला आहे, फक्त व्हिडिओमध्ये येण्यासाठी. आणि ते जेवणाची तयारी चाललेली आहे. साक्षी केळीची पानं पुसून घेत आहे आणि आम्ही या केळीच्या पानांवरती जेवणार आहे. आणि 11 दिवस केळीच्या पानांवरतीच जेवलं जातं. तर मंडळी, ताटं वाढलेली आहेत, 5 ताटं गणपतीची आहेत आणि एक हुंदराचं ताट आहे. आणि मधलं जे ताट तुम्ही बघताय ते गणपतीचं आहे, त्याच्यामध्ये 5 भाज्या आहेत, मोदक आहे आणि करंजी आहे आणि डाळ भात, असे 5 प्रकारच्या भाज्या आहेत. आणि ही जी हुंदराची वाडी जी आहे ती रात्रभर अशीच ठेवण्यात येते आणि उद्या ती जी आमचे भात लावलेले आहेत त्या भातामध्ये जाऊन ती वाडी ठेवली जाते, कारण तिथं हुंदीर येतात आणि ते हुंदीर खाणार. आणि भाजीचं म्हटलं तर कोबीची भाजी आहे, शेंगाची भाजी आहे, अळूची भाजी आहे, गवारची भाजी आहे. आणि हे सगळे ताट मधलं गणपतीचं आहे जे तुम्ही बघताय, आणि हे आहे हुंदराचं ताट.
दूर कर.
होय महाराजा.
सगळ्यांका आनंदात, सुखात, समाधानात ठेव.
होय महाराजा.
अशी तुझी सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
होय रे महाराजा. गणपती बाप्पा.
तर म्हणजे पहिल्या दिवसाच्या भजनांसाठी आम्ही चाललेलो आहे आज आवाटामध्ये. म्हणजे आमचे राण्यांचे जेवढे घर आहेत त्या सगळ्या घरामध्ये भजन होणार आहे. आणि बाहेर देखील आम्हाला 2 भजनं आहेत. तो म्हणजे आज 7 भजनं तरी आम्हाला असतील आणि ती भजनं कशी जातील आणि त्यांचे रेकॉर्डिंग्स करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
करीतो नंदना देव मोरया, देवा गजानना मोरया, देवा गजानना, पार्वती नंदना देवा करीतो वंदना, पार्वती नंदना देवा करीतो वंदना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मंडळी बघा.
या बाबा गजानना पार्वता मोरया.
आता है तो खुदा याद आता है, पछताने से क्या फायदा जब प्राण देह से निकल जाता है.
तर म्हणजे भजन झाल्यानंतर आम्हाला खायला मिळतं आणि आज इथे आम्हाला मिळाले आहे मिसळपाव. माझ्यासोबत आहे तोरसकर काका आणि निखिल.
हे रेखा
नको मला.
कम्प्लिटली नाही बोलू शकत.
मोठे काय खय तुझीच आठवण काढतात मेले आतमध्ये मधीच जाते भजना दुकान काय आज चलयलंय काय?
करंजा केलेल्या आहेत. हां, करंजा केलेल्या आहेत. ज्यांना कोणाला नको असतील त्यांनी माझ्याकडे सुपूर्त कराव्यात.
<laughs>
उद्या सकाळी चहासाठी मिळू शकतात. बस ना तेवढं.
हो हो. तर म्हणजे 7 भजन झालेले आहेत. आता रात्रीचे 1:30 वाजलेत आणि अजून एक भजन, 8वं भजन आता आम्ही करणार आहे.
भजन करणार आहे आणि आमच्यात अजिबात ताकद नाही राहिली आहे, म्हणून मिसळ खाऊन आलोय. बघूया आता पॉवर किती येते.
तर आताचं भजन आमच्या घरात आहे.
ती नवीन आहे अजून. अरे भाई, आमच्या आता बरोबर ती नवीन असा ना बाकी गाडी घालतो. ए, तर भाऊ तर परत भाऊ
<laughs> तर मंडळी, आता रात्रीचे 3 वाजलेले आहेत. आम्ही टोटल 8 भजनं करून आलेलो आहे घरी आणि आता आम्ही 3-4 तास झोपून परत उठून उद्या 1.5 दिवसाचे गणपतींचं विसर्जन करणार आणि त्यानंतर मग आम्ही परत भजनासाठी निघणार आहे.
हा जाणार मला तर काम करायचं करायचं.
आणि दिस हा तोपर्यंत बाय बाय. हा होता गणपतीचा कोकणातील गणेशोत्सवाचा पहिला दिवस आणि उद्या दुसरा दिवस कसा जातो हा मी तुम्हाला नक्की सांगणार आहे.